नमस्कार मंडळी, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ ही जी वेबसाईट आहे, म्हणजे इथं संपूर्ण बाजार समितीचे बाजारभाव अपडेट रोजचे रोज केले जात असते. तर मित्रांनो, आज आपण इथं जाणून घेणार आहे की आले पिकाला म्हणजे अद्रक पिकाला सध्या बाजारभाव किती मिळत आहे. कारण अनेक ठिकाणी आता अद्रकची लागवड जास्त प्रमाणात झाली आणि शेतकरी काही विचार गोंधळमध्ये करत आहे की अद्रकचे भाव कमी होणार आहे की नाही. थेट आपण ते आज बाजार समितीचे बाजारभाव काय आहे ते आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे जे अहमदनगर आहे त्याच्यासमोरची जे लाईन बघितली, अहमदनगरमध्ये आल्याला भाव भेटला सर्वसाधारण 7,000 आणि जास्तीत जास्त भाव भेटला 11,000 रुपये. तर सरासरी जर तुम्ही असं पूर्ण बघितलं तर एकंदरीत म्हणजे जास्तीत जास्त दर हा 5,000च्या पुढे भेटलेला आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघू शकता जास्तीत जास्त दर 5,000च्या पुढे आणि जास्त आहे दर 12,000 रुपये भेटलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे जे बाजार समिती ते इथं नाव दिलेले आहे. याची संपूर्ण माहिती व्हिडिओ म्हणजे प्रत्येक बाजार समितीमध्ये अपडेट बाजारभाव काय चालू आहे याची माहिती आपल्या बाजारभाव शेती बाजारभाव चॅनलवरती येणार आहे. तर व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि लवकरच व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळेल. धन्यवाद.